नमस्कार मित्रांनो, श्री प्रॉपर्टी या यूट्यूब चॅनलवरती विकी जाधव आपले हार्दिक स्वागत करत आहे. मित्रांनो, आज आपण 10 एकरमधील डांबरी रोड टच फार्म हाऊस बघण्यासाठी आलो आहे. मित्रांनो, आपल्या या 10 एकर फार्म हाऊसमध्ये जागा मालकाने आंबा, काजू, नारळ, सुपारी, चिकू व इतर वेगवेगळ्या प्रकारची फळझाडांची लागवड केलेली आपल्याला इथे आढळून येते. जागा मालकाने कोकणी पद्धतीचे घर बांधले असून ते 41 बाय 31 फूट असे आहे. मित्रांनो, 10 एकर फार्म हाऊसला डांबरी रोडचा साधारण 200 फुटाचा फ्रंटेज लाभलेला आहे. आपल्या या पूर्ण जागेला म्हणजे 10 एकर ॲग्रिकल्चर प्लॉटला सिमेंट पोलचे तार कंपाऊंड मारलेले आहे. सदरची जागा ही पूर्ण सपाट असून पूर्ण मातीचा प्लॉट आहे. या जागेमध्ये 41 बाय 31 चे कोकणी पद्धतीचे घर तसेच कामगारांसाठी 20 बाय 20 चे घर बांधलेले आपल्याला इथे पाहावयास मिळते. लाईट मीटर व विहीर असून त्यामध्ये पंप बसवलेला आहे. तसेच इथे बोरी जागा मालकाने मारलेली आहे. आपण 10 एकरच्या या एरियामध्ये वॉटर स्पोर्ट्स, ॲग्रो टुरिझम किंवा इन्व्हेस्टमेंटसाठी इथे चांगला पर्याय आपल्याला उपलब्ध होत आहे. मित्रांनो, आपल्या या फार्म हाऊसमधील हे कोकणी घर आत्ता आपण पाहत आहोत. आपल्या घराचा फ्रंट आता आपण पाहत आहोत. आपण आता हॉल आणि किचन पाहत आहोत. हे आपल्या फार्म हाऊसवरील किचन आपण आता पाहत आहोत.
टॉयलेट व बाथरूम असून या बाथरूममध्ये जागा मालकाने आंघोळीसाठी शॉवरही लावलेले आता आपण पाहत आहोत व गिझरची सोयही केलेली आहे. हा आपला फार्म हाऊसमधील बेडरूम आहे. फार्म हाऊसच्या बाहेरील गॅलरी व आजूबाजूचा एरिया आता आपण पाहत आहोत. या जागेमध्ये आंबा 92 झाडे, काजू 600, नारळ 28, सुपारी 16, चिकू 8, जाम 1, फणस 1, पेरू 2, रामफळ 2, आवळा 1, कोकम 1, सीताफळ 1 अशा प्रकारची विविध प्रकारची फळझाडांची लागवड केलेली येथे आपल्याला दिसून येते. हे आता आपण पाहत आहोत ती काजू व आंब्याची लागवड आणि कामगारांसाठी 20 बाय 20चे जे घर बांधलेले आहे ते आता आपण पाहत आहोत.
आपल्या या प्लॉटपासून दापोली 24 किलोमीटर तसेच खेड रेल्वे स्टेशन 27 किलोमीटर आहे. तर मुंबई 240 किलोमीटर आणि पुणे 192 किलोमीटर आहे. मित्रांनो, जर का तुमच्या जागा विकायच्या असतील तर श्री प्रॉपर्टी या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला नक्कीच सहकार्य केले जाईल. त्यासाठी खालील दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा. जागा मालकाने या फार्म हाऊसचा रेट 17.5 लाख रुपये प्रति एकर स्लाइटली निगोशिएबल असा कोट केला आहे. श्री प्रॉपर्टी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर जरूर करा.